मला स्वतःसाठी वेळच मिळत नाही. तर जयश्रीताई पाटील या आपल्या वहिनी साहेब यांनी नवरात्रीमध्ये विविध क्षेत्रामध्ये ज्या महिला कार्यरत आहेत त्या सगळ्यांचा सन्मान करायचं ठरवलं वहिनीनी. आणि वहिनीनी प्रत्येक नवरात्रीच्या दिवशी वेगवेगळ्या फील्डमधल्या ज्या महिला आहेत, जशा की डॉक्टर्स, इंजिनियर, सफाई वर्कर्स, या सगळ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केलेला आहे, त्यांना सन्मानित केलेलं आहे. अरे, आपलं फील्ड असं आहे की आपण स्वतःलाच विसरून गेलोय की म्हणजे आपण आपलं काम आहे की काम याच्यात इतकं गुरफटलोय की आज आपल्यासुद्धा कामाची कोणतरी पोच पावती घेतंय, हे बघून मला इतकं असं छान वाटलं.
आता आपण नेहमी म्हणतो, आम्हाला महिलांना 33% द्या, 35% द्या, 25% द्या. पण जर एक महिला उभारत असेल तर तुम्हाला टक्केवारी मागण्यापेक्षा त्या महिलेला उचलून धरा, त्या महिलेला निवडून द्या. म्हणजे महत्त्वाच्या कार्यामध्ये महिलांचा समावेश आला की बाकी सर्व गोष्टी, बाकी छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी असतात खालच्या लेवलपर्यंत, तिथं सुद्धा महिलांचा सहभाग वाढेल.
असं सांगेन की घरी मॅम अत्याचार झाला तर लेडीजना कळत नाही की मी आता पाऊल काय उचलू. त्यांच्या डोक्यात फक्त एकच येते की आता पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन, आणि मला संसार पण मोडायचा नाही आहे. तर हा जो मधला मार्ग आहे की एखाद्या महिलेला कुठं जायचंय, आता हिच्या पुढं काय पाऊल उचलायचं आहे, हा मधला एक मार्ग जो जयश्रीताई पाटील मॅडम आपल्याला दाखवतील की मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या पूर्ण सांगली जिल्ह्या आपली आई असते, त्या प्रकारे मॅम आपल्यासाठी आहेत.
त्यांना हे सांगायचंय की आपण वहिनीच्या पाठीशी जर खंबीर उभारलो तर आपले नक्कीच महिलांचे जे प्रश्न असतात तर ते पुढेपर्यंत जातील आणि तेच प्रश्न जेव्हा की सॉल्व्ह करायची वेळ येते तर त्याला योग्य न्याय वहिनी देऊ शकणार आहेत. एवढं बोलते आणि मी माझे दोन शब्द संपवते.
आणि आज आपण वकील व पत्रकार आणि मीडियाचे ज्या महिला आहेत तर त्यांचा आपण सत्कार इथे आयोजित केला आहे. आणि त्या मी एक हाऊस वाईफच होते पहिल्यांदा आणि मदन भाऊ गेल्यानंतर यांची जी माणसं होती, कार्यकर्ते होते, तर त्यांच्यासाठी मी खरं म्हणजे राजकारणात आले. कारण पहिल्यापासून मी समाजकारण करतच होते, कारण मला महिलांच्या बद्दल नेहमीच आपुलकी होती आणि त्या तळागाळातल्या महिला ज्यांना आता स्वप्नीनी सांगितलं की त्यांना मधला मार्ग दाखवणारं कोणतरी पाहिजे असतं, तर मला असं वाटतं की नेहमीच आमच्याकडे म्हणजे भाऊ असताना सुद्धा बऱ्याच महिला यायच्या आणि त्यांच्या व्यथा सांगायच्या आणि त्याच्यातनं एक असं वाटायचं, म्हणजे त्यांना एवढंच वाटायचं की ह्या घरात आलं तर म्हणजे भाऊ भेटले नाही तरी एक आधार होता. आणि नंतरच्या काळात या सगळ्या लोकांना आधार द्यायचं काम मी केलं.
एक मिनिट, इकडे समोर.
श्रीदेवी कांबळे.
समोर बघा, इकडे समोर बघा. ओके. समोर.
गीतांजली पाटील.
समोर. स्माईल.
एक मिनिट थांब, एक मिनिट.
समोर बघा.
जसे गोवेकर.